ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बॉलिवूडचा सुपरस्टार सलमान खान याच्या गॅलेक्सी अपार्टमेंट या वांद्र्यातील इमारतीतील घरावर झालेल्या गोळीबाराचा कट महिनाभरापूर्वी शिजल्याची माहिती मिळाली आहे. गोळीबार करणाऱ्या बाईकस्वारांनी पनवेलमध्ये हरिग्राममध्ये एक घर भाड्याने घेत सलमानच्या फार्म हाऊस आणि घराची रेकी केली. पनवेलमधील फार्म हाऊसवरच सलमानवर हल्ला करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. मात्र तो फसल्याने त्यांनी मुंबईत गोळीबार केल्याची धक्कादायक माहिती प्राप्त झाली आहे. फरार झालेल्या दोघा हल्लेखोरांच्या शोधासाठी पोलिसांची पथके राजस्थान, हरियाणा, दिल्ली आणि उत्तर प्रदेश येथे रवाना झाली. हरिग्राममध्ये ज्यांच्याकडून हल्लेखोरांनी घर भाड्याने घेतले त्या व्यक्तीला आणि त्यांना जुनी बाईक विकत घेण्यासाठी मदत करणाऱ्या दोघांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. गोळीबाराच्या घटनेची दखल एन I A व राज्य दहशतवादी पथक एटीएस या यंत्रणांनी घेतली असून त्यांनीही तपास सुरू केला आहे. हल्लेखोरांना एका मध्यस्थामार्फत पनवेलमध्ये पाठवण्यात आले. तेथे ते महिनाभर भाड्याच्या खोलीत राहिले. सुट्टीत सलमान खान फार्म हाऊसवर येतो तिथेच त्याला मारण्याचा हल्लेखोरांचा कट होता. मात्र तो फसल्याचे सूत्रांनी सांगितले. या प्रकरणी गुन्हे शाखा अधिक चौकशी करत आहे.